आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमणापूर येथे कृष्णेच्या पाण्यावर तेलकट तवंग, वळीवाने पाणी पातळी वाढताच कारखानदारांनी साधला डाव. आमणापूर तालुका पलूस येथील कृष्णा नदीच्या पाण्यावर तेलकट तवंग आला आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी प्रदूषणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. याला साखर कारखानदारी जबाबदार आहे की इतर घटक हे आत्ता शोधलं नाही तर भविष्यात कृष्णा नदीकाठच्या जनतेला मोठ्या पाणी प्रदूषणाला सामोरं जावं लागणार असल्याचे निसर्गप्रेमी संदीप नाझरे यांनी सांगितलं. आज शुक्रवारी सायंकाळी आमणापूर घाट तसेच आमणापूर अंकलखोप पूल येथे कृष्णा नदीच्या पाण्यावर तेलकट तवंग आला असल्याचे पाहायला मिळाले. जवळपास पाच वाजल्यापासून असा तेलकट तवंग येत असल्याचे या ठिकाणी मासेमारी करणाऱ्यांनी सांगितले. यापूर्वी नऊ मार्चलाही मोठ्या प्रमाणात कारखानदारांच्या मळीमुळे या ठिकाणी मृत मासे वाहताना पाहायला मिळाले. त्यानंतर वीस एप्रिल रोजी अशाच प्रकारे पाण्यावरील तेलकट तवंग मासेमारी करणाऱ्यांना आढळला होता. गेल्या आठवड्याभरात पडलेल्या वळिवाच्या मुसळधार पावसामुळे सध्या कृष्णामाई ओसंडून वाहते आहे. या संधीचा फायदा घेत दरवर्षीप्रमाणे साखर कारखानदारांनी डाव साधल्याचे बोलले जात आहे. या तेलकट पाण्यामुळे नदीतील जलचर तसेच कृष्णाकाठच्या पाणीपुरवठा योजनेमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येणार आहे. याबाबत प्रदूषण नियंत्रण महामंडळ नेहमीप्रमाणे डोळेझाक केल्यामुळेच असे प्रकार वाढत असून यामुळे नदी प्रदूषण हा विषय दुर्लक्षित झाला आहे.